गोकाक इथं ऊस तोडणीसाठी आलेल्या दाम्पत्यामध्ये क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून पतीनं दारूच्या नशेत पत्नीच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून करून तो व्हिडिओ पत्नीच्या नातेवाईकांना पाठवल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. मीराबाई जंगले असं मृत महिलेचं नाव असून बालाजी जंगले राहणार चांबुंदर जिल्हा यवतमाळ असं संशयित पतीचं नाव आहे. ही घटना गोकाक येथील उप्परट्टी गावात घडली. बालाजी जंगले आणि मीराबाई जंगले यांचे सहा वर्षापूर्वी लग्न झाले. त्यांना दोन मुलं देखील आहेत. यवतमाळ येथून ते ऊस तोडणीला आले होते. दोघांमध्ये झालेल्या वादानंतर दारूच्या नशेत असणाऱ्या बालाजी यांनी मीराबाई यांच्या डोक्यात दगड घालून खून केला. बालाजीनं या घटनेचं चित्रण मोबाईलमध्ये करून पत्नीच्या नातेवाईकांना पाठवले. संशयिताची रवानगी गोकाक ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय.